पंढरपूरच्या काही हाकेच्या अंतरावर असणारे अल्पावधीतच लोकप्रिय झालेले प्रोप्रायटर जाधव बंधू यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेले हॉटेल जाधव वाडा. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल जाधव वाडा स्पेशल. स्पेशल शीख कबाब, बंजार कबाब, पापलेट फ्राय, सुरमई फ्राय, कोळंबी फ्राय, मटन थाळी, चिकन थाळी, गावरान चिकन थाळी, मच्छी थाळी, चुलीवरच्या भाकरी, स्पेशल काळा मसाला, रेग्युलर लाल मसाला, काळा मसाला मालवणी, मटका चिकन, चिकन हंगामा, तंदुरी, चिकन टिक्का, चिकन मटका बिर्याणी, मलाई टिक्का, त्याचबरोबर मटका मटन, मटन मटका बिर्याणी, mutton Mughlai, sea food mutton, chicken Kurkura, Sheekh kebab यासह विविध व्हेज नॉनव्हेज मेनू उपलब्ध. आता घरबसल्या करा ऑर्डर झोमॅटोवरती. आमचा पत्ता आनंदनगर, टाकळी रोड, पंढरपूर. संपर्क 866873.
नमस्कार बांधवांनो, काल नूतन वर्ष साजरे झाले, दीपावली पाडवा साजरा झाला. नवीन वर्षाचा आरंभ महाराष्ट्रात, देशात शोभायात्रेनं विविध ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात नवीन वर्षाचं स्वागत करण्यात आलं. भारतीय जनता पार्टीचे आमदार माननीय श्रीकांत भारतीय या नीच अवलादीने काल एक आत्ता सकाळी एक फेसबुक पोस्ट केलेली आहे की त्यांनी काल पाडव्याच्या मुहूर्तावर पंजाब येथून पटियाला या शहरातून एक कुत्रा आणलं नवीन आणि त्या कुत्र्याचं नाव त्यांनी शंभू दिलंय. अरे माकडा, तुझी लायकी काय? तू शंभूंचं नाव त्यांना देतो. एक तर शंभू म्हणजे शंकर महादेव आणि दुसरं म्हणजे शिवपुत्र संभाजीराजे. काल पाडव्याच्या दिवशी ज्या राजाचं बलिदान झालं, स्वराज्याचे दुसरे छत्रपती संभाजी महाराज यांना अशा प्रकारे हिनवत आहे. तुमची मराठे तुम्हाला झुकत नाहीत 2024 लोकसभेला म्हणून. एकही मराठा तुमच्या फेवरमध्ये नाहीये, मतदान तुमच्या विरोधात करणार आहेत. म्हटल्यानंतर तुम्ही अशा प्रकारे तुमच्या नीच मनोवृत्तीनं तुम्ही ज्या प्रकारे मराठ्यांची बदनामी करत आहात, मराठ्यांच्या शक्तिस्थानाची बदनामी करत आहात, त्याचा आम्ही सकल मराठा समाज सोलापूर जिल्ह्याच्या वतीने तीव्र शब्दात धिक्कार व्यक्त करतो. आणि श्रीकांत भारतीय, तुझ्या जर हिंमत असेल तर तू ओपनली विदाऊट पोलीस संरक्षणामध्ये महाराष्ट्रात फिरून दाखव. तुला तुझी लायकी हे मराठ्यांचे मावळे काय आहे तुझी दाखवून दिल्याशिवाय शांत बसणार नाही.